गणपती बाप्पांच्या आगमनासाठी अगदी थोडेच दिवस उरलेले आहेत, तर आज आपण गणपती बाप्पांच्या नैवेद्यासाठी बघणार आहोत अतिशय युनिक आणि वेगळ्या प्रकारचे, वेगळ्या चवीचे असे मोदक, जे घरातल्या अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडतील. आणि या अगोदर तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे मोदक खाल्लेले असतील, जसे की ukadiche modak, तळणीचे मोदक, ड्रायफ्रूट्सचे मोदक. पण आजची ही जी रेसिपी आहे मंडळी, खूप जास्त हेल्दी आहे, पौष्टिक आहे आणि याच्यामध्ये आज आपण अजिबात साखर वापरलेली नाही आहे. तर बिना साखरेचे अतिशय पौष्टिक आणि हेल्दी असे हे जे झटपट कमी वेळेत आणि घरच्याच साहित्यात तयार होणारे जे मोदक आहेत त्याची रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरुवात करूया. तर थंबनेलवरून आणि व्हिडिओच्या सुरुवातीच्या स्क्रिप्टवरून कळलंच असेल की आजचे मोदक आपले फुटाण्याचे होणार आहेत. तर मी इथे एक वाटी फुटाणा घेतलेला आहे. जर तुमच्याकडे फुटाणे नसतील तर जे पंढरपुरी डाळं किंवा डाळवं असतं ते घेतलं तरीही चालेल. तर फुटाण्याच्या वरती थोडीशी साल असते, अशा पद्धतीची टरकल असतात, तर ती काढण्यासाठी ना मी इथे एक नॅपकिन घेतला आहे आणि त्यामध्ये आपण फुटाणे 2 ते 3 मिनिटांसाठी असे चोळून घेणार आहोत. ह्याच्यामुळे काय होईल, फुटाण्याची सगळी जी वरची साल आहे किंवा टरफलं आहेत ती व्यवस्थितपणे हलक्या हाताने एकदम सोप्या पद्धतीने निघले जातात. तर आता बघू शकता तुम्ही नॅपकिनमधले फुटाणे बऱ्यापैकी याची जी टरफलं आहेत ती निघलेली आहेत. आणि हे जे मोदक होतात ना मंडळी, एकदम पौष्टिक आहेत. लहान मुलांना कळणारसुद्धा नाही की हे मोदक, किंवा मोठ्यांनासुद्धा खरंच चवीवरून कळणार नाही की हे मोदक फुटाण्यापासून तयार झालेले आहेत. खूप जास्त छान होतात चवीला. तर हे जे फुटाणे आहेत त्याची टरफलं व्यवस्थितपणे काढण्यासाठी आपण जो झारा असतो त्यावरती हे फुटाणे टाकलेत आणि बघू शकता तुम्ही एकदम इझिली फुटाण्याची जी साल किंवा टरफलं आहेत ती अशा पद्धतीने वेगळी झाली आहे. तुम्ही शेंगदाण्यासोबतही ही टीप नक्की वापरू शकता. आता हे जे फुटाणे आहेत मिक्सरला आपण याची छान पावडर तयार करून घेणार आहोत. फुटाणे भाजलेले असल्यामुळे त्याला जास्त भाजून घ्यायची गरज पडत नाही. त्यासोबतच आपण इथे फुटाण्यांसोबत मी इथे 10 ते 15 बदाम आणि 10 ते 15 काजू घेतलेले आहेत. ड्रायफ्रूट्स तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे जे आवडत असतील ते घाला किंवा मग नाही घातले, स्किप केले तरीही चालेल. तर फुटाणे आणि ड्रायफ्रूट्स याची मस्त फाईन अशी मी पावडर तयार करून घेतली आहे, बघू शकता. आणि जर तुम्हाला वाटलं की याच्यामध्ये थोडेसे फुटाण्याच्या डाळीचे कण वगैरे आहेत, तर ह्या पावडरला एकदा चाळून घेतलं तरी काय हरकत नाही. मी व्यवस्थितपणे बारीक केलं आहे म्हणून मी इथे चाळणार नाही आहे, पण फुटाण्याच्या ह्याच्यामध्ये एखादा दाणा राहू शकतो म्हणून तुम्ही चाळून घ्या. त्यानंतर मी गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये एक चमचाभर तूप घातलं आहे, त्यामध्ये थोडेसे मगज बी घातलेले आहेत. इथे तुम्ही ड्रायफ्रूट्स, काजू, बदाम, मनुके, पिस्ते काहीही कुठलेही ड्रायफ्रूट्स घालू शकता तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे. त्यानंतर आपण ड्रायफ्रूट्स परतून झाले की लगेचच फुटाण्याची आणि ड्रायफ्रूटची जी मिक्सरमध्ये पावडर तयार करून घेतली आहे ती याच्यामध्ये घालून घेणार आहोत. आता फुटाणा इथे आपला आधीच रोस्टेड असतो, भाजलेला असतो, त्यामुळे खूप जास्त वेळ या पावडरला किंवा फुटाण्याच्या पावडरला भाजत बसायची गरज पडत नाही. अगदी झटपट हे मोदक तयार होतात. तर अशा पद्धतीने फक्त 2 मिनिटांसाठी मी तुपामध्ये याला परतून घेतलं आहे.
त्यानंतर याचा हलकासा रंग बदलला की आपण याच्यामध्ये घालणार आहोत डेसिकेटेड कोकोनट अर्धी वाटी. तर डेसिकेटेड कोकोनटचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तर एक वाटी फुटाण्यासाठी मी अर्धी वाटी इथे डेसिकेटेड कोकोनट घातलं आहे. जर तुमच्याकडे हे कोकोनट नसेल तर तुम्ही घरचं जे खोबऱ्याची वाटी किंवा सुकं खोबरं असतं ते किसणीवरती किसून त्याचा किस याच्यामध्ये घातला तरीही काही हरकत नाही. तर अजून मी खोबरंसुद्धा एक मिनिटभरापर्यंत या गरम पावडरमध्ये छान परतून घेतलं आहे. त्यानंतर आपण आज या मोदकांसाठी साखर वापरणार नाही आहोत, तर मी इथे वापरलेला आहे गूळ. तर गूळ छान चिरून घेतला आहे, गूळ एक वाटी घेतलेला आहे. गोड तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तर गूळ बारीक चिरून घ्यायचा म्हणजे त्याचे चंक्स किंवा मोठे तुकडे याच्यामध्ये राहत नाही. तर इथे गूळच वापरला पाहिजे असंही काही नाही, गुळाऐवजी तुम्ही साखर वापरू शकता किंवा मग मिक्सरला फिरवलेले खजूर वापरू शकता, अंजीर वापरू शकता. म्हणजे तुम्हाला गूळ आणि साखर दोन्हीही वापरायचं नसेल ना मंडळी, तर इथे खजूर वापरूनसुद्धा तुम्ही अतिशय हेल्दी आणि साखर किंवा गूळ न वापरता तयार झालेले हे मोदक नक्की बनवू शकता. खूप जास्त हेल्दी आणि सोबतच टेस्टीसुद्धा होतात. तर आता गूळ इथे व्यवस्थितपणे या सारणामध्ये मिक्स होण्यासाठी मी काय केलं आहे, पोटॅटो मॅशर घेतला आहे, पावभाजीचा मॅशर, आणि त्याने अशा पद्धतीने आपण हा जो गूळ आहे थोडासा मॅश करून घेऊया. तर जर इथे गूळ बारीक किसून घेतला तर असं मॅश करण्याची अजिबात गरज पडत नाही. तर बघू शकता 2 मिनिटातच आपला गूळ जो आहे तो मेल्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. आणि यासोबतच मी याच्यामध्ये 2 चमचे दूध घातलं आहे. तो व्हिडिओ चुकून थोडासा डिलीट झालेला आहे. तर दूध घातलं आहे आणि छान याला मस्तपैकी अशा पद्धतीने परतून घेतलं आहे. तर या मिश्रणाची एक छोटीशी गोळी किंवा बॉल बनतोय, तर समजून जायचं की आपलं मोदकांसाठीचं मिश्रण इथे तयार झालेलं आहे. तर मिश्रण आता हलकंसं कोमट आहे, खूप जास्त गरम असताना मोदक हाताला चटके बसू शकतात म्हणून मी थोडंसं कोमट होऊ दिलं आहे. तर या मिश्रणाचे तुम्ही लाडू बनवू शकता, बर्फी बनवू शकता किंवा मग छोटे छोटे आकारातले पेढेसुद्धा बनवू शकता. अगदी मस्त कंदी पेढ्यांसारख्या चवीचे हे पेढे तयार होतात, बघू शकता. तर आज आपण इथे मोदक बनवणार आहोत खास गणपती बाप्पांच्या नैवेद्यासाठी. तर मी इथे मोदकांसाठीचा ॲल्युमिनियमचा किंवा प्लास्टिकचा जो कुठला साचा तुमच्याकडे असेल तो इथे वापरून तुम्ही छान मस्तपैकी गोलमटोल अशा पद्धतीचे हेल्दी प्रोटीन रिच असे हे मोदक बनवू शकता. कारण आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे गूळ किंवा मग फुटाणे असतील, फुटाण्यामध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन असतं, त्यामुळे हे जे मोदक आहेत तुम्ही नक्की एकदा करून बघा. गणपतीच्या या 10 दिवसांमध्ये एक तरी दिवस ह्या पद्धतीचे हेल्दी असे मोदक नक्की बनवून बघा. आणि हो, हे मोदक टिकतात सुद्धा 8 ते 10 दिवस, अजिबात खराबही होत नाही, कारण याच्यामध्ये आपण खूप जास्त लिक्विड किंवा पाणी दूध घातलेलं नाही आहे. तर बघू शकता हा मोदक इथे तयार झालेला आहे. अजिबात कोणीही हा मोदक खाल्ल्यानंतर ओळखू शकणार नाही की हे मोदक आपण गूळ फुटाण्यापासून तयार केलेले आहेत. तर अशाच पद्धतीचे मी सगळे मोदक इथे तयार करून घेते. तर बघू शकता एकदम सॉफ्ट आणि तोंडात टाकताच विरघळणारे आपले हे गूळ फुटाण्याचे मोदक इथे तयार आहेत. पण हो मंडळी, जर तुमच्याकडे साचा नसेल, मोल्ड नसेल मोदकांसाठीचा, तर हे मोदक कसे बनवायचे ते सुद्धा दाखवते. तर आता 5 मोठ्या आकाराचे मोदक तयार झाल्यानंतर एक छोटासा गोळा उरला आहे, आता त्याचा मोदक आपण विदाऊट साचा किंवा मोल्ड बनवून बघूया. अशा पद्धतीने कुठलीही टूथपिक घ्यायची आहे, छोटीशी तुम्ही काडी किंवा अगरबत्तीची काडी, माचीसची काडी घेतली तरी चालेल. तर अशा पद्धतीने तुम्हाला मोदकांचा आकार देऊन त्याला कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. बघू शकता एकदम सोप्या पद्धतीने विदाऊट मोल्ड किंवा साचा आपला हा छोटूसा असा बाप्पांसाठीच्या नैवेद्यासाठीचा मोदक इथे तयार झालेला आहे. तर साचा असेल तर साचा वापरून किंवा मग नसेल तर अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही अगदी सुबक सुंदर असे कळ्या असलेले मोदक जे आहे ते सोप्या पद्धतीने बनवू शकता. तर आता हे मोदक अजून जास्त डेकोरेट करण्यासाठी किंवा दिसायला सुंदर दिसण्यासाठी मी इथे हलकासा केशरी जो रंग आहे त्याने याला गार्निशिंग करते. हलक्या हाताने असा टीका लावल्यासारखा आपल्याला हा रंग जो आहे तो याच्यावरती अशा पद्धतीने लावून घ्यायचा आहे. बघू शकता अतिशय सुंदर दिसतो आणि गणपती बाप्पांचा प्रसाद आहे तर तो थोडासा अट्रॅक्टिव्ह किंवा सुंदर दिसायलाच हवा. तर अशा पद्धतीने आपण याला डेकोरेशन, तुमच्याकडे जर कलर वगैरे तुम्हाला नसेल वापरायचा तर तुम्ही ड्रायफ्रूट्स वापरूनसुद्धा हे जे मोदक आहे ते डेकोरेट करू शकता. दिसायला खूप जास्त सुंदर दिसतात. काजू, बदामाचे काप किंवा पिस्त्याचा एक एक काप लावला तरीसुद्धा खूप जास्त सुंदर दिसतात हे मोदक. तर त्यानंतर मी इथे जे केक डेकोरेशनसाठी शुगर बॉल्स असतात छोटे छोटे ते याच्यावरती लावून दिलेले आहेत. बघू शकता खूप जास्त छान दिसत आहेत ना. तर अशा पद्धतीचे हे गुळ फुटाण्याचे एकदम पौष्टिक हेल्दी असे आणि करायला एकदम सोपे घरच्याच साहित्यात तयार होणारे गुळ फुटाण्याचे मोदक तुम्हीसुद्धा नक्की करून बघा आणि मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा की आजचा व्हिडिओ आणि आजची ही युनिक अशी रेसिपी तुम्हाला कशी वाटली. एक मोदक तोडून दाखवते, बघू शकता अगदी इझिली तुटतोय, खूप जास्त सॉफ्ट झालेला आहे. आणि हो मंडळी, जर मिश्रण थोडंसं कोरडं झालं तर अजून 1-2 चमचा तुम्ही याच्यामध्ये दूध घालून हे मोदक छान मस्तपैकी वळू शकता. तर I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला मनापासून आवडला असेल. व्हिडिओ जर आवडला असेल मंडळी तर व्हिडिओला खूप जास्त लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत आणि आपल्या चॅनलवरती असेच खूप सारे व्हिडिओज बघण्यासाठी Chavishta Maharashtra आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका. चला तर भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओसोबत किंवा एखाद्या हटके रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. Thanks for watching. Take care. Bye bye. Ganpati Bappa Morya.